स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते. काय होतं ना, आपण दिवसभरात पूजा करतो, देवपूजा करतो, बऱ्याचशा गोष्टी करतो, पण आजकाल I T industry किंवा वेगळ्या वर्क कल्चरमुळे नवरा बायको वेगळे राहतात, त्यांच्या हातून कुलदेवीची उपासना होत नाही, कुलदेवतांची उपासना होत नाही, देवाचं काही जे पंचोपचारे पूजा असतात, ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी होत नाही. आणि त्यामुळे काय होतं, त्यामुळे देवाच्या ज्या काही गोष्टी असतात, म्हणजे आपल्या घरात जे पूजाविधी, ज्या काही गोष्टी व्हायला हव्या त्या गोष्टी होत नाही. आणि त्यामुळे मग कधी कधी नवरा बायकोमध्ये भांडण, त्यांच्या नात्यात काहीतरी वेगळ्या गोष्टी होणं, या सगळ्या गोष्टी तयार होतात. त्यामुळे तुम्हाला मी एक खूप छान आणि सोपा उपाय सांगणार आहे. तुम्हाला जर का तुमची कुलदेवी माहिती नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझी कुलदेवी माझ्या मला समजावी की कुठे आहे, काय आहे, काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगणार आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या घरात देवघराच्या व्यतिरिक्त सुद्धा एक स्थान आहे जिथे कुलदेवी स्थापित असते, जिथे कुलदेवी तिचं स्वतः स्थान निवडते आणि त्याच स्थानावर रोज घरातून बाहेर पडताना आणि घरातून म्हणजे बाहेरून घरात येताना तुम्हाला त्या ठिकाणी नमस्कार करायचा आहे, तुमचं तुम्हाला नतमस्तक व्हायचं आहे. तो ठिकाण म्हणजे तुमच्या मुख्य दरवाजाची भिंत, आतली भिंत. म्हणजे आता समजा हा मुख्य दरवाजा आहे आणि मी जेव्हा आत शिरते, मी जेव्हा आतून बाहेर बघते तेव्हा दरवाजाच्या वरची जी भिंत असते, म्हणजे समजा आता हा माझा दरवाजा आहे, इथून मी बाहेर पडणार आहे, तर ह्याच्या वरची जी भिंत आहे त्या भिंतीला आपल्या कुलदेवीचं स्थान असं मानलं जातं. बरेचसे जण तिथं एक लाल रंगाचा कोवळा किंवा लाल रंगाच्या अशा पुडीमध्ये काहीतरी बांधून ठेवतात. तुम्हाला माहिती आहे का ते काय असतं? ते कुलदेवीचं स्थान म्हणून तिथे बांधलं जातं. तिथे कोवळा बांधला जात नाही, तो बाहेर बांधायचा असतो, घराच्या बाहेर बांधायचा असतो. बरेचसे जण तिथे नारळ बांधून ठेवतात. बघा, नारळ का बांधून ठेवतात? कारण ते कुलदेवीचं स्थान असतं. तर त्याच ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला नारळ बांधायचं नाहीये, नारळ खराब होऊन जातं, मग ते नासतं, मग ते नासकं होतं, मग काही गोष्टी होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला मी एक खूप छान कुलदेवीच्या नावाने केलेली एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि तुमच्या घरातल्या आतल्या भिंतीला दरवाजाच्या वरती मधोमध दरवाजाच्या वरती ती लाल पोटली ठेवायची आहे. लाल रंगाची पोटली आपण करणार आहोत, तर ती पोटली ठेवायची आहे. त्या पोटलीने तुमच्या घरात येणारी नकारात्मकता तर बाहेर जातेच जाते, म्हणजे नकारात्मकता घरात येतच नाही आणि आली तर ती स्पर्शही करत नाही तुमच्या घरातल्या कुठल्याही गोष्टींना. आणि तुम्ही जर घरातून बाहेरून कुठे घरात येत असाल आणि काही नकारात्मक तुमच्याबरोबर येत असेल तर ते तिथंच शोषून घेते आणि कुलदेवी तुमच्या घराला काहीही होऊन देत नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर का तुमची कुलदेवी माहिती नसेल तर ही पोटली बांधून ठेवल्याने तुमची कुलदेवी तुम्हाला स्वतः संकेत देते आणि तुम्हाला येऊन सांगते की अशा अशा ठिकाणी मी आहे, इथे येऊन तू माझा मानसन्मान कर आणि तू मला घरात स्थापन केलं त्याच्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्याजवळ भरपूर आहेत. अशासाठी तुम्हाला एक पोटली ठेवायची आहे. आता बघा, तुम्हाला घरात समजा आता लग्न होत नाहीये, मुलाची नोकरी लागत नाहीये, नवऱ्याचा पगार वाढत नाहीये, काही असू दे, खूप त्रास असतात घरात प्रचंड. म्हणजे शंभर लोकांची शंभर त्रास असतात किंवा शंभर लोकांचे चारशे त्रास म्हणलं तरीही चालेल. म्हणजे असं एक एक म्हणायचा उद्देश की एका माणसाचे एक चार चार पाच पाच त्रास असतात. तर आपण काय करतो ना, शक्यतो जेव्हा आपल्याला सर्दी होते, डोकं दुखतं, अंग दुखतं, मग आपण एकच पॅरासिटामॉल घेतो ज्याच्याने थोडंसं बरं वाटतं. असाच हा एक प्रकार आहे. तुम्हाला सर्दीसाठी वेगळी गोळी घ्यायची, तापासाठी वेगळी गोळी घ्यायची, मग डोकेदुखीसाठी वेगळी गोळी घ्यायची, अंगदुखीसाठी वेगळी गोळी घ्यायची गरज नाही. एकाच ठिकाणी तुम्ही एकच घेतला डोस की तुम्हाला त्या एका डोसा डोसमध्येच तुमचा सगळा जे आहे ते गोष्ट होऊन जाणार आहे. मग हा एक डोस तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजेच ही पोटली तुम्हाला करायची आहे. वेगळ्या त्रासांसाठी वेगळ्या वेगळ्या उपायही करायची गरज नाही. करून बघा, तुम्हाला तीन दिवसात सॉरी <clears throat> तीन दिवसात तुम्हाला रिझल्ट्स पण दिसतील. त्याचबरोबर मोठे त्रास असतील घरात, काही मोठ्या गोष्टी असतील तर कमीत कमी तीन महिन्यात तुम्हाला त्याचे रिझल्ट्स लवकरच दिसून येतील. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर का कुलदेवीची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे, घरात तिला स्थापित करायचं आहे, तर देवघरात तर आहेच ती, पण समजा तुम्हाला असं वाटतंय की तिची स्थापना झालेली नाहीये, आपल्याला माहिती नाहीये, तर तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे, चौकोनी लाल कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये चंदन पावडर, भस्म, कुमकुम म्हणजे कुंकू, लाल दोरा, हळद, कोळसा आणि लोबान धूप हे घ्यायचं आहे. म्हणजे एका लाल कपड्यात चंदन पावडर, भस्म, कुंकू, हळदीची गाठ म्हणजे हळकुंड, कोळसा, छोटासा कोळसा आणि लोबान धूप जो कडकवाला असतो बघा, तो ट्रान्सपरंटवाला लोबान असतो जो कोळसावर टाकतो, तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याला लाल दोऱ्याने बांधायचं आहे. लाल दोऱ्याने बांधलं की ती पोटली जी तयार होणार ती पोटली तुम्हाला त्या दाराच्या तिथे लावून द्यायची आहे. दाराच्या वरची जी भिंत आहे तिथे लावून द्यायची आहे. कशाने लावायची? खिळ्याने लावायची नाही. एखादा पितळी खिळा घ्या किंवा ते प्लास्टिकचे जे टोक ठोकायचे हे असतात बघा ते असतील ते घ्या, चिकट म्हणजे कशाने पण लावा, पण शक्यतो खिळ्यावर लटकवू नका, कारण कुलदेवी म्हणजे आपली लक्ष्मी असते, लक्ष्मी आणि शनी एकत्र राहू शकत नाही. खिळा हा शनीचं कारक आहे, त्यामुळे खिळ्यावर तुम्हाला लावायचं नाहीये. प्लास्टिकचं काहीतरी असेल जो खिळा असतो किंवा कशाने तरी तुम्हाला अडकवता येत असेल तर तसं काहीतरी करा. पितळी खिळे सुद्धा मिळतात, तर पितळी खिळा लावा, तिथे अडकवा आणि तुम्ही तिथे ते ठेवू शकता. ते झालं की रोज तुम्हाला रोज तिथे दिवा धूप बत्ती करायची आहे. त्याचबरोबर तिथे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जे काही करता त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बरं, तुम्हाला तिथे दारात नैवेद्य नाही दाखवायचा, तुम्ही तुमच्या देवघरात दाखवू शकता. त्यासाठी चांदीच्या दिव्यामध्ये तुम्हाला एखादा प्रसाद म्हणजे साखर म्हणू नको किंवा दूध साखर म्हणा किंवा फळ म्हणा, चांदीच्या वाटीत किंवा चांदीच्या भांड्यात तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचं आहे. आपल्या घरात आपण थोडं का होईना सोनं घालतोच ना, मग देवाला छोट्याशा चांदीच्या भांड्यात का नाही आपण ठेवू शकत? तर मग ते चांदीचं भांडं, ताट, ताटली काहीही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. कुलदेवाला प्रसाद हा झालाच पाहिजे. त्याचबरोबर पोळ्या करताना सुरुवातीच्या चार पोळ्या, ज्यामध्ये पहिली गाईची, दुसरी कुत्र्याची, तिसरी कावळ्याची आणि चौथी कुलदेवीची करायची आहे. आणि कुलदेवीची जी पोळी करणार आहे ती तुम्ही मोठी केली आणि ती तुम्ही घरात खाल्ली तरीही चालेल, पण रोज हा कुलदेवीला नैवेद्य झालाच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे अष्टलक्ष्मी असते, कुलदेवी म्हणजेच आपली अष्टलक्ष्मी आहे. तर तुम्हाला हे सगळं एकत्र बांधल्यामुळे जी काही नकारात्मकता आहे, जे काही आहे ते शोषून जाणार. आता तुम्ही म्हणणार हे काय काढायचं कधी, हे बदलायचं कधी, तर हे कायमस्वरूपी तिथेच राहून द्यायचं. याच्यात हळ हळकुंड आहे, ह्याच्यात हे आहे, तर तुम्ही अगदी सहा महिन्यांनी उघडून किंवा तीन महिन्यांनी उघडून बघू शकता की हळकुंडला काही कीड लागली आहे का किंवा काय, म्हणजे तीन महिन्यांनी तुम्ही बदलून परत ठेवू शकता, त्याला काही हरकत नाही. पण तीन महिन्यांनी परत बदला म्हणजे कसं होईल, आपल्यालाही रिझल्ट चांगले मिळतील. तीन महिन्यांनी ती पोटली बदलली तरीही चालेल. एकदा करून बघा, तीन दिवसात तुम्हाला थोडासा रिझल्ट दिसेल आणि तीन महिन्यांनी पूर्ण सगळंच बदललेलं दिसेल. त्यामुळे करून बघा. कुलदेवीची उपासना केल्याशिवाय कुठलाच आपला आपला जो निर्णय असतो तो लाभत नाही, आपल्याला ते मिळत नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.